भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया बॉर्डर गावस्कर ट्रॉफी 5 टेस्ट मॅच भारत ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यावरती जाणार आहे. त्यासाठी हे 5 सामने जिंकणे गरजेचे आहे. जर भारताला वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलमध्ये जायचे असेल तर हे सर्व सामने जिंकणे गरजेचे आहे. तर यातील पहिला सामना केव्हा, किती तारखेला, किती वाजता खेळवला जाईल आणि ह्या कोणत्या चॅनलवरती आपणास पाहायला भेटेल, ही सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हा सामना 22 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर या दिवशी खेळवला जाणार आहे. तर हा सामना जिओ सिनेमा या ॲपवरती आपण मोबाईलवर पाहू शकता आणि स्पोर्ट्स 18 या TV चॅनलवर आपण हा सामना पाहू शकता. तर हा सामना सकाळी 7 वाजून 50 मिनिटांनी खेळवला जाणार आहे. हे सर्व सामने 4:30 वाजता, 5:30 पहाटे, म्हणजे आपल्या टायमिंगनुसार पहाटे सकाळी सुरू होतील. ऑस्ट्रेलियामधची वेळ आपल्या वेळेपेक्षा वेगळी आहे, तरी या वेळेत हे सामने सर्व खेळवले जाते. तर भारतासाठी ही मालिका खूप महत्त्वाची आहे. ही मालिका भारताला जिंकावीच लागेल. तर मित्रांनो, आपण आज काय वाटते, पहिल्या टेस्टमध्ये भारत विजय संपादन करेल का आणि ही मालिका भारत जिंकेल का? आपण आज काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.